मिरज तालुक्यातील नांद्रे बिरोबा मंदिर वास्तुशांती, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. मिरज तालुक्यातील नांद्रे येथील श्री बिरोबा मंदिर वास्तुशांती, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण हा भव्य सोहळा महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदचे सभापती राम शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील व प्रमुख पाहुणे खासदार विशाल पाटील, आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासह गावातील प्रमुख मान्यवर, विविध सहकारी संस्थांचे विविध पदाधिकारी, सर्व मित्रमंडळे, ग्रामस्थांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी बोलताना विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, खासदार विशाल पाटील, आमदार सुधीर गाडगीळ यांनी या सोहळ्यास शुभेच्छा देत श्री बिरोबा मंदिर नांद्रेसाठी लागेल ते सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी नांद्रे ग्रामस्थ, बिरोबा मंदिर ट्रस्ट, डी युवा शक्ती, श्री बिरोबा ओविकार व वालुक मंडळ प्रयत्नशील होते.
बिरोबा देवस्थानचे प्राणप्रतिष्ठा आणि कलशरोहणच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज नांद्रे गावामध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये मोठ्या संख्येने बिरोबाचे भक्त उपस्थित राहिले होते आणि हा कार्यक्रम पार पडलेला आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी देखील खासदार पाटील साहेब, त्याचबरोबर आमदार सुधीर दादा, स्थानिक प्रतिनिधी देखील उपस्थित राहिले आणि जवळपास अडीचशे पावणे तीनशे वर्षापूर्वीची परंपरा असलेलं हे बिरोबाचं मंदिर लोकप्रतिनिधीच्या आणि स्थानिक गावकऱ्यांच्या सहकार्यातून उभा राहिलेला आहे आणि म्हणून या देवस्थानचा विकास झाला पाहिजे. या संदर्भामध्ये देखील आमदार सुधीर दादा पाठपुरावा करतील, त्याला मी देखील सहकार्य करेल. माझ्या स्थानिक विकास निधीमधून देखील निधी देण्याचं मी जाहीर केलेलं आहे. निश्चितच या देवस्थानचा विकास झाला पाहिजे, सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे आणि भक्तांना, श्रद्धाळूंना इथं चांगल्या पद्धतीच्या व्यवस्था उभा करून देणं हे सरकारचं आणि लोकप्रतिनिधीचं काम आहे, ते निश्चित स्वरूपामध्ये केलं पाहिजे अशा भावना व्यक्त केलेल्या आहेत. मला वाटतं अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्व या पंचक्रोशीतील गावकरी उपस्थित राहून हा प्राणप्रतिष्ठा आणि कलशरोहणाचा कार्यक्रम पार पडलेला आहे.